श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारची शिवामूठ आहे तीळ. पण आता ही शिवामूठ काळे तिळाची अर्पण करावी की पांढऱ्या तिळाची अर्पण करावी आणि ते अर्पण केल्यानं आपल्या जीवनात काय परिणाम होतात, पांढरे तीळ वाहिल्याने काय फायदे होतात, यामागे काय आध्यात्मिक फायदे आहेत का, काय आर्थिक कौटुंबिक फायदे आहेत का, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. हे उपाय श्रावणी सोमवारी केल्याने तुमचं नशीब नक्कीच उजळू शकतं. श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित असतो. त्यातच सोमवारला विशेष असं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. दुसरा श्रावण सोमवार आहे 4 ऑगस्ट. शिवामूठ आहे तीळ. यामध्ये काळे तीळ आणि पांढरे तीळ याचा वापर केला जातो आणि या दोन्ही तिळांचं धार्मिक, आध्यात्मिक आणि ज्योतिषीय महत्त्व खूप आहे. चला तर पाहूया त्यांचं महत्त्व काय आहे.
शिवपिंडीवर काळे तीळ अर्पण केल्याचे कोणते धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे?
काळे तीळ हे भगवान शंकर आणि शनिदेवाशी संबंधित आहे. ज्योतिषशास्त्रात काळे तीळ शनिदोष, पितृदोष आणि कालसर्पदोष निवारण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. श्रावणात दुसऱ्या सोमवारी काळे तीळ शिवलिंगावर अर्पण केल्याने जीवनातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि भक्तांना शिवकृपेचा संरक्षण प्राप्त होते. हिंदू धर्मात काळे तीळ हे पितरांना अर्पण करण्यासाठी वापरले जातात. काळे तीळ पितरांना अर्पण केल्याने त्यांचे समाधान होते आणि पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात अशी मान्यता आहे.
काळे तीळ शिवलिंगावर अर्पण केल्याचे कोणते आध्यात्मिक महत्त्व आहे?
काळे तीळ हे शुद्धतेचं आणि तपस्येचं प्रतीक मानलं जातं. हे शिवलिंगावर अर्पण केल्याने भक्ताच्या मनातील अहंकार, क्रोध आणि आसक्ती यांचा नाश होतो. श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी आपल्या मनातील अहंकार, क्रोध आणि आसक्ती याचा त्याग नष्ट करायचा असेल तर आपल्याला दुसऱ्या सोमवारी भगवान शंकराच्या लिंगावर काळे तीळ हे अर्पण करायचे असतात आणि काळे तीळ अर्पण करताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे तुमची आध्यात्मिक प्रगती तर होतेच, शिवाय मानसिक शांतीसुद्धा तुम्हाला मिळत असते. काळे तीळ हे राहू आणि केतूशी संबंधित आहे. त्यामुळे श्रावण सोमवारी तुम्ही हे काळे तीळ जर शिवलिंगावर अर्पण केले तर तुमच्या कुंडलीतील शनी, राहू आणि केतू याचे दुष्परिणाम कमी होतात. जसे की साडेसाती, कालसर्पदोष असलेल्या व्यक्तींनी शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करावे. त्यामुळे तुमच्या कुंडलीतील शनीचा प्रभाव हा नक्कीच कमी होईल.
वैज्ञानिक दृष्टिकोनातून काळे तीळ अर्पण केल्याने कोणते फायदे होतात?
वैज्ञानिक दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर काळ्या तिळात कॅल्शियम, लोह यासारखे पोषक तत्व असतात. त्यांचे धार्मिक विधीत वापर केल्याने पर्यावरण संतुलन राखण्यास मदत होते. तसेच विवाहित स्त्रिया ह्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा काळे तीळ शिवलिंगावर अर्पण करू शकता. तर हे आहे यामागील वैज्ञानिक दृष्टिकोन.
आता आपण पाहूया पांढरे तीळ यांचे आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व काय आहे.
पांढरे तीळ हे भगवान शिव आणि माता पार्वती यांच्याशी जोडले गेले आहे. हे समृद्धी आणि शांततेचं प्रतीक आहे. दुसऱ्या श्रावण सोमवारी पांढरे तीळ शिवलिंगावर अर्पण केल्याने कौटुंबिक सुख, आर्थिक सुख, स्थैर्य, समाधान यांचा लाभ मिळतो. पांढरे तीळ हे माता लक्ष्मी आणि चंद्रदेव यांच्याशी संबंधित आहे. त्यामुळे धनलाभ आणि स्थिरता मिळते. आध्यात्मिक रहस्य काय ते पाहूया. पांढरे तीळ हे शुद्धता आणि सात्विकतेचं प्रतीक आहे. ते अर्पण केल्याने भक्ताच्या जीवनातील अशुद्ध विचार, कर्म हे नाहीसं पांढरे तीळ करत असतं. पांढरे तीळ अर्पण करताना आपल्याला ओम सोमाय नमः किंवा ओम महेश्वराय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कुठला आहे? ओम सोमाय नमः किंवा ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. हे तीळ अर्पण करताना हा जप केल्यानं आपल्या मनामधील भक्ती आणि अध्यात्म वाढतं आणि त्याचे दुप्पट लाभसुद्धा आपल्याला मिळत असतात.
पांढरे तीळ शिवलिंगावर अर्पण केल्याचे काही ज्योतिषीय महत्त्व पाहूया.
पांढरे तीळ हे शुक्र आणि चंद्र ग्रहाशी संबंधित असल्यामुळे कुंडलीतील शुक्र ग्रह आणि चंद्रग्रह जर तुमचा कमकुवत असेल तर या सोमवारी शिवलिंगावर पांढरे तीळ अर्पण केल्यास तो तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतो. तुमच्या कुंडलीत जर चंद्र आणि शुक्र ग्रह कमकुवत असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता.
पांढऱ्या तिळाचं वैज्ञानिक दृष्टिकोनातून कोणते फायदे आहेत?
पांढऱ्या तिळामध्ये प्रथिनं, फायबर आणि निरोगी चरबी जास्त असते. यामुळे यांचे धार्मिक विधीमध्ये जरी वापर केला तरी ते पर्यावरण आणि मानवी आरोग्यासाठी चांगले लाभदायक हे ठरत असतात. पांढरे तीळ हे नदीच्या किनारी तुम्ही जर वाहिले तर त्याचा जलचक्रातसुद्धा हातभार लागतो असं सांगितलं जातं. महाराष्ट्रातील स्त्रिया हे आपल्या कुटुंबातील संरक्षण आणि सौभाग्य, समृद्धी टिकून राहण्यासाठी पांढरे तीळ हे शिवलिंगावर अर्पण करत असतात.
काळ्या आणि पांढऱ्या तिळाचा शिवपूजेत कसा उपयोग करावा?
दुसऱ्या श्रावण सोमवारी काळे तीळ किंवा पांढरे तीळ तुम्ही मिक्स करून जरी शिवामूठ अर्पण केली तरी काही हरकत नाही. आणि तुम्हाला जर शिवामूठ स्वतंत्र व्हायची असेल तर तुम्ही काळे तीळ आणि पांढरे तीळ स्वतंत्र शिवामूठ इथं अर्पण करू शकता. शिवामूठ अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अवश्य करा. काळे तीळ हे गंगाजलात मिसळून अभिषेक केल्याने पितृदोष, शनिदोष यापासून निवारण होते. मधात जर तुम्ही पांढरे तीळ अर्पण करून अभिषेक केला तर सुख समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. काळ्या आणि पांढऱ्या तिळाचे लाडू भगवान शिवाला अर्पण केल्याने सुद्धा तुमच्या ज्या काही इच्छा असतात त्या पूर्ण होतात. पूजेनंतर हवन करताना काळे आणि पांढरे तीळ अर्पण केल्यास वातावरण शुद्ध होते.
काळे आणि पांढरे तीळ शिवलिंगावर अर्पण केल्याने कोणते चमत्कारिक फायदे होतात?
फायदा नंबर 1, तुम्हाला आर्थिक समृद्धी जर पाहिजे असेल तर काळे आणि पांढरे तीळ हे समप्रमाणात घेऊन ते मधात मिसळून शिवलिंगावर अर्पण करावे, त्यामुळे आर्थिक समस्या दूर होतील. दुसरा उपाय, पांढरे आणि काळे तीळ केशरयुक्त दुधात अर्पण केल्याने तुम्हाला धनलाभ हा होऊ शकतो. विवाह न जमणे, संतती प्राप्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. पांढरे तीळ हे बेलपत्र अर्पण करताना आपल्याला महादेवाच्या पिंडीवर व्हायचं आहे आणि वाहताना ओम उमा महेश्वराय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. त्यामुळे सुद्धा तुम्हाला योग्य जोडीदार तर मिळतोच, परंतु तुम्हाला संतान प्राप्तीसाठी सुद्धा हाच उपाय करायचा आहे. पितृदोष आणि शनिदोष निवारण्यासाठी आपल्याला काळं तीळ, फक्त इथं काळं तीळ घ्यायचं आहे. काळं तीळ गंगाजलात आपल्याला मिसळून ते शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि अर्पण करताना ओम पितृभ्ये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र आहे ओम पितृभ्ये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा आणि मग ते अर्पण करा. तुमचं पितृदोष आणि शनिदोष निवारण्यासाठी हा उपाय नक्कीच लाभदायी ठरत आहे. ही प्रथा अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. काळे तीळ हे शनिदोष, पितृदोष आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण हे करत असतात, तर पांढरे तीळ हे सौभाग्य आणि शांती प्रदान करत असतात. आता या दोन तिळात पूजेत वापर तुम्हाला कसा करायचा आहे हे तुम्ही ठरवू शकता. या तिळाचा वापर तुम्हाला जर एकत्र करायचा असेल तर तुम्ही करू शकता किंवा स्वतंत्र मूठ तुम्हाला व्हायची असेल तर तुम्ही तो सुद्धा वाहू शकता. या श्रावण सोमवारी शिव आणि पार्वतीचा जर तुम्हाला आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर श्रद्धा आणि भक्तीनं हे तीळ अर्पण करण्याचा प्रयत्न करा आणि ते अर्पण केल्यानंतर तुम्हाला सुद्धा सुख समृद्धी ऐश्वर नक्कीच प्राप्त होईल. शिवामुठीचं रहस्य आणि त्यांचा योग्य वापर करून जर आपण ही शिवामूठ अर्पण केली तर तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. शंकराला काळे तीळ वाहून पापक्षयन तुम्ही करू शकता आणि पांढरे तीळ वाहून तुम्ही शांती आणि सौभाग्य हे प्राप्त करू शकता.
त्यामुळं तुम्हीच ठरवा, तुम्हाला दोन्ही तीळ व्हायचे, एकत्र व्हायचे किंवा वेगवेगळं व्हायचे. तुम्ही दोन्ही तीळ एकत्रसुद्धा वाहू शकता. तुम्हाला कोणती इच्छा आहे त्या इच्छेनुसार तुम्ही तीळ हे वाहू शकता. फक्त इथं तीळ वाहण्या अगोदर तुम्ही लक्षात ठेवा, श्रद्धा आणि पूजेविषयी निष्ठा ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि पूर्ण श्रद्धेनं आपण हे शिवामुठीला तीळ अर्पण करूया आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशीच माझी भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.